आपण चाललोय आज एकदम झकास हॉटेलला, म्हणजे त्या हॉटेलचं नावच आहे झकास. ए झकास. इथलं काळं मटण आणि काळं चिकन थाळी जर तुम्ही खाल्ला तर तुम्ही म्हणून म्हणणार वा झकास भिडू. आणि मटण तर कसलं बघा लुसलुशीत आहे, म्हणजे असं दाबलं की तुटायला पाहिजे. इथं आपण काळं मटण, काळं चिकन, चिकन फ्राय अशा तीन थाळ्या घेतलेल्या. प्रत्येक थाळी संग यो मोठा लेग पीस पण मिळतो, त्यामुळे काही विषय नाही. आणि तांबडा पांढरा रस्सा तर नुसतं बादल्या भरून वडाय, त्यामुळे किकच बसते. आणि आपला फेवरेट नळकुंडा, त्यावरचा गाभा, आहा. थाळ्या बघितला का एकदम भरगच्च अशा भरल्यात. आणि मटन चिकनची क्वांटिटी पण ढीग. तांबडा रस्सा पण क्वालिटी आहे, पांढरा रस्सा पण क्वालिटी आहे, खरं पिवळा रस्सा पण मिळतोय. मग काय देतात का त्यात. आणि अनलिमिटेड सोलकडे, यार काय पाहिजे अजून. वैभ्या ऐकतोय, वैभ्यामध्ये ही पण एकदम जबऱ्या थाळी रे. मग काय आपण डल्ला मारा ऐकतोय.
थांब की रे, ताटाला काय की का खाऊ का नको?
आहा. आणि आपला आवडतो तसा इथं राईस आहे, त्यामुळे पाडायचा बुक्का कसा असं बकासूर स्टाईल ना, अंडे बिंड सगळं मिक्स करायचं, लिंबू चाळ करून पिळायचा, मटण घ्यायचं, रस्सा घालायचा आणि मिक्स करून.